पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व शिवाजी मतदारसंघा संघाच्या वतीने बोपोडी भागातील आज आठ मार्च रोजी महिला दिन असतो, परंतु काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्या चाळीस पन्नास वर्षापासून ज्या महिला काम करत आहेत त्यांचा सत्कार घेणं गरजेचं वाटलं, म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि हा कार्यक्रम ह्यासाठी घेतला की महिला घरचं काम सोडून सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करत असतात, काँग्रेस पक्षात संलग्न काम करत असतात, तर त्यांचा सत्कार घेणं गरजेचं आहे. आणि एका काम करत असताना कुणी पाठीवर थाप मारली की अजून कामाला उत्साह येतो. आणि काँग्रेस पक्ष असा पक्ष आहे की तळागाळातल्या लोकांना संघ घेऊन जाणारा पक्ष आहे आणि ह्या पक्षामध्ये जास्तीत जास्त महिलांचं योगदान आहे, तर महिलांचा सत्कार करणं आम्हाला योग्य वाटलं, म्हणून आम्ही बोपोडी ब्लॉकच्या वतीने हा सत्कार घेत आहे. आणि
आठ मार्चचा जे महिला जागतिक दिन आहे त्याचं औचित्य साधून आज आपल्या सर्व महिलांचा सत्कार करण्याचा बोपोडी ब्लॉकच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं. मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आपल्याला कल्पना असेल की कोण आपले जेवढे थोर पुरुष झाले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, जेवढे असतील त्या प्रत्येकांच्या पाठीमागे एक स्त्री शक्ती होती. आणि ती जर स्त्री शक्ती नसेल, जिजामाता नसते तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते, बाबासाहेबांच्या पाठीमागे रमाई नसती तर बाबासाहेब घडले नसते. ही स्त्री शक्ती जी आहे त्या स्त्री शक्तीने ते पुरुष महापुरुष आपल्याला दिलेत. आणि ती जर स्त्री शक्ती त्यांच्या पाठीशी नसती तर आपल्याला आज जे काही संविधानाचा विषय असेल, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांकडनं स्वराज्याचा विषय असेल, हा कोणताही आपल्याला प्राप्त झाला नसेल. म्हणून प्रत्येक पुरुषाबरोबर स्त्रीचं सुद्धा कर्तव्य की त्या घरातली जी स्त्री आहे तिचा आदर राखला पाहिजे, तिची शक्ती घेतली पाहिजे. आपल्या सर्वांचा सन्मान करण्याचं जे काही औचित्य आज साध्य केलं, आपल्याला शतशत प्रणाम करत नतमस्तक होऊन आपल्याला परत एकदा त्या स्त्री शक्तीचा जागर करत आपल्याला प्रणाम करतो.
की जागतिक महिला दिन म्हटल्यानंतर एक वेगळा आगळा दिवस या महिलांसाठी, महिलांचा गौरव करण्यासाठी असतो. खऱ्या अर्थानं मी जास्त काही महिलांच्या विषयी बोलणार नाही. मी फक्त पवळे सरांनी मगाशी काही एक दोन मुद्दे सांगितले त्याच्यावर बोलणार आहे. की महिलांच्या बाबतीत मी एवढंच सांगू शकतो की महिला, आपल्या घरातली महिला, तिच्या ताकदीवर खरं तर आम्ही पुरुष मंडळी बाहेर समाजामध्ये वावरत असतो. आपल्या घरामधून ज्यावेळेला महिलाची ताकद आपल्या पाठीमागे उभी असते त्यावेळेस आमचा खरं तर पुरुष हा सगळ्या समाजामध्ये काहीतरी काम करू शकतो. असं म्हटलं जातं की ती अर्धांगिनीच आहे, पण प्रत्येक महिला घरामध्ये असणं, तिच्याकडून दिशा मिळणं, तिच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि तिच्या मॉरल सपोर्टनेच आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. असं तुम्हाला ह्या महिला दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
जागतिक महिला दिन आपण सर्व या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं म्हणजे महिला ही समाजाची मुख्य कणा आहे असं म्हटलं जातं. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी आणि म्हणून जगाचा उद्धार करणाऱ्या स्त्री शक्तीचा सन्मान केला पाहिजे, स्त्री शक्तीला पाठबळ दिलं पाहिजे, तिचा शक्तीचा सामाजिक कार्यामध्ये उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून आपण हा आज खऱ्या अर्थाने महिला दिन आपण हा साजरा करतो. आपल्या जडणघडणीमध्ये ती सामाजिक असो, धार्मिक असो, राजकीय असो, या प्रत्येक जडणघडणीमध्ये महिलांचा सहभाग असतो आणि मग या महिलांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्या महिलांच्या कर्तृत्वाला आपण वाव दिली पाहिजे आणि म्हणून आपण खऱ्या अर्थाने हा महिला दिन आपण साजरा करतो.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस व बोपोडी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी ही जो जागतिक महिला दिन आहे तो आज आपण या या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी आपण पाहतो की जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना अनेक प्रकारच्या संधी देशामध्ये मिळत आहेत, परंतु त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष या महिलांना संधी देण्याच्यामध्ये सगळ्यात अग्रेसर राहिलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये महाराष्ट्राचं मोठ्या मोठ्या पदावरती महिलांनी काम केले. या काँग्रेस पक्षाच्या अखिल भारतीय काँग्रेस पक्ष जो जगातील सगळ्यात मोठा पक्ष आहे त्या पक्षाचे अध्यक्षस्थान माननीय सोनियाजी गांधी यांनी शो भूषवलेलं आहे. त्याचप्रमाणे या देशाचे राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील या देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच या ठिकाणी या देशाच्या राष्ट्रपती झालेले आहेत. आता सध्या देखील या देशाच्या राष्ट्रपती या महिलाच आहेत. महिलांच्यासाठी काँग्रेस पक्षाने भरपूर काम केलेले आहे आणि यापुढे देखील करत राहणार आहे. आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी या ठिकाणी एवढंच सांगतो की सध्याचा जो काळ आहे ह्या काळामध्ये महिलांच्यावर अत्यंत संकट येत आहेत, अत्यंत अन्याय अत्याचार होते, परंतु त्याला तोंड देण्यासाठी या महिला भगिनींच्या पाठीशी आम्ही काँग्रेस पक्ष त्याचे कार्यकर्ते सतत जागरूक राहून या ठिकाणी महिलांना आम्ही संरक्षण देण्याचा प्रयत्न करू, त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू.
महिला दिनानिमित्त प्रत्येक जगामध्ये जागतिक महिला दिन आहे, म्हणजे या निमित्ताने प्रत्येक जगा जगात कुठं ना कुठं महिला दिन साजरा होत असतो. त्या निमित्ताने आम्ही आज बोपोडी भागामध्ये हे साध्य साजून महिला दिनाचा एक सन्मान सोहळा ठेवलेला आहे आणि हा सन्मान सोहळा त्यांना मान देऊन त्यांचा सन्मान करून
काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया मंचावर जवळ यायचं आहे.
त्यांचा सन्मान करून आपण त्यांना काय पुरस्कार दिलेले आहेत. आणि आज बोपोडी भागामध्ये असे कार्यक्रम राबवत असताना मी बोपोडीचा इथं वॉर्ड अध्यक्ष आहे आणि दुसरी गोष्ट, आज जे इथं कार्यक्रम घेतला, जे संयोजक आहेत त्या संयोजकांनी माझ्यावर विश्वास टाकून आज या कार्यालयाचं मला सचिवपद दिलेलं आहे, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे.